मित्रांनो, महाराष्ट्र आज एका सर्वोच्च बिंदूवर येऊन थांबलेला आहे. मराठा आरक्षणाच्या आडून वेगवेगळे डाव प्रतिडाव रंगवले जात आहेत. येथे फक्त आरक्षण एवढाच मुद्दा मर्यादित राहिलेला नाही, तर त्या मंथनातून बरंच काही बाहेर पडेल. कोणासाठी विष पडणार तर कोणासाठी अमृत. मित्रांनो, मराठा या शब्दाचं मूळ रूप अगोदर समजून घ्या. मराठा हा शब्द मूळ रूपात जातवाचक नसून तो समूहवाचक आहे. हे अगदी सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट असताना त्याला जाणीवपूर्वक जातवाचक बनवण्याचा प्रयत्न चालू आहे आणि तो चालतच राहील. मराठवाड्यातील मराठा आपले प्रस्थापितत्व सोडून मूळ रूपात येऊ पाहत आहे, पण त्याला सारेच प्रस्थापित प्रस्थापितांचे गुलाम बाह्या सारून तुम्ही कुणबी नाही, तुम्ही मराठे आहात, मराठे आहात, मराठे असं म्हणून सूर आवळत आहेत. आजवर छत्रपती शिवाजी महाराज, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज ते महात्मा फुले यांनी शेती आणि कुणबी यांची मांडणी केलेली आहे. जो वर्ग शेती करता करता प्रगतशील बागायती शेती करू लागला तो कुणब्याचाच माळी झाला. आज तो माळी ओबीसी मध्ये आहे. शेती करत करत शेतीला एक पूरक व्यवसाय म्हणून ज्यांनी शेळी मेंढी पालन असा व्यवसाय सुरू केला ते पुढे धनगर झाले आणि आज धनगर ओबीसी. मग ज्यांनी फक्त परंपरागत शेतीच कायम ठेवली तो त्यामध्ये राबत राहिला, राबत राहिला आणि तो मराठा कसं काय कुणब्यातला प्रगत माळी होतो, त्याही पुढे प्रगत असलेला धनगर होतो. दोघेही सामाजिक शैक्षणिक मागास म्हणून ओबीसी होतात. मग अत्यंत मागास मूळ रूपात राहिलेला उर्वरित कुणबी मराठा कसा राहू शकतो आणि तो सामाजिक आणि शैक्षणिक प्रगत कसा असू शकतो? मित्रांनो, हे एक खूप मोठं षडयंत्र आहे. 1990च्या दशकापासून मराठा त्याच्या मूळ रूपात येण्यासाठी प्रयत्न करतोय. तो कुणबी म्हणून त्याच्या भावासोबत राष्ट्रीय प्रवाहात बसू इच्छितो, परंतु प्रस्थापित ब्राह्मणी व्यवस्थेचे गुलाम त्याला मराठेशाहीचा मोठेपणा देऊन त्याला संपवण्याचं आणि इतरापासून त्याला तोडण्याचं, एकटं पाडण्याचं षडयंत्र रचत आहेत आणि हे निर्विवाद सत्य आहे. मित्रांनो, उद्धवाचं दिल्लीकडे असणारं बोट काय सांगतं? uddhav thackeray आपल्या आजोबाचा वारसा हा विचारांचा वारसा होता, म्हणून यशवंतराव चव्हाण यांनी आपल्या आजोबास जवळ केलं, वाढवलं, मोठं केलं. त्यातूनच आपले पिताजी बाळासाहेब घडले, मास लीडर तयार झाले. त्यांचा रक्ताचा वारसा आपल्याकडे आला म्हणून आपणाला किंमत आहे, अन्यथा तुमच्यामध्ये आहेच काय हे आरशासमोर उभा टाकून आरशाला विचारा, तो आरसा खरं सांगेल. उद्धव साहेब, मराठा हा स्वतंत्र मराठा आरक्षण मागत नाही. मराठा स्वतंत्र राज्य, स्वतंत्र राष्ट्र निर्माण करू शकतो हे आपण विसरलात.
मराठा, मी स्वतः कुणबी आहे. आमच्या डोक्यावर ठेवलेलं मराठा नावाचं ओझं काढून टाका आणि मी, माझा बाप, माझा आजा, माझा पंजा, माझा खपर पंजा पिढ्यान पिढ्या शेती करून संस्कृती जपतो. मी कुणबी आहे, मला फक्त कुणब्याचा माझा दर्जा द्या म्हणून संघर्ष करतोय. मराठ्यांनी स्वतंत्र मराठा म्हणून आरक्षण मागितलं असतं तेव्हा दिल्लीकडे बोट शोभलं असतं, पण मराठा कुणबी म्हणून आरक्षण मागत आहे हे आपले सुद्धा ब्राह्मणीकरण आहे. आपण ही मराठा म्हणून कुणब्याच्या डोक्यावर ओझं ठेवू इच्छिता. मराठ्याच्या आडून कुणब्याची फसवणूक आहे. आम्हाला फक्त आम्ही जे आहोत ते द्या, आम्ही कुणबी आहोत, कुणबीच द्या, बाकी आरक्षणाचं काय होईल ते पाहू. आणि माननीय prakash ambedkar साहेब, तुम्ही सुद्धा, बाळासाहेब इतरांचं समजू शकतो, पण तुम्ही भारतरत्न, विश्वरत्न, संविधानकारक, युगनायक, समतानायक, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आहात, याची आपणाला जाणीव करून द्यावी एवढे तर आम्ही नक्कीच मोठे नाही, पण काय करावं. माननीय prakash ambedkar साहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आठवा. राजर्षी छत्रपती शाहू महाराज कुणबी होते, ते सामाजिक मागास होते, म्हणूनच वेदोक्त प्रकरण घडलं. महाराज सयाजीराव गायकवाड, ज्या सयाजीराव गायकवाड महाराजांनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना परदेशात पाठवलं ते महाराज सयाजीराव गायकवाड कुणबी होते. केळुसकर गुरुजी कुणबी होते, दिनकरराव जवळकर कुणबी होते. हे सर्व समतेचे आदर्श तिथपासून ते छत्रपती शिवाजी महाराज कुणबी होते म्हणून त्यांचा राज्याभिषेक नाकारला. छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज, बरे केलो देवा कुणबी झालो, अन्यथा दंभेची असतो मेलो, म्हणून ईश्वराचे आभार मानतात. ते तुकाराम महाराज शूद्र होते म्हणून त्यांची गाथा बुडवली. मान्य prakash ambedkar साहेब, आपण अशा महान वारशाचे वारसदार आहात. आपण ही मराठ्यांना ब्राह्मणी चष्म्यातून पाहणार का? आपण तरी किमान विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा जपला पाहिजे, एवढी एक ममत्वाची अपेक्षा आपल्याकडून आहे. मिस्टर फडणवीस, तुमच्यावर काही बोलावं एवढे तुम्ही महान नाहीत. महाराष्ट्राच्या राजकारणात, समाजकारणात जी प्रचंड घसरण झालेली आहे त्याचं एकमेव कारण आज devendra fadanvis आहे. devendra fadanvis विरुद्ध संपूर्ण महाराष्ट्र असं महानाट्य या महाराष्ट्रामध्ये सध्या घडत आहे. आपण आधुनिक चाणक्य स्वतःला म्हणविता, परंतु चाणक्याची राजनीती सुद्धा स्वबळावर नव्हती आणि पारदर्शी नव्हती, एवढं लक्षात ठेवा. कोणाला तरी हाताला धरून कोणाला तरी संपवायचं, सत्ता, संपत्ती, सौंदर्य हे कायमस्वरूपी टिकणारं साधन नसतं आणि त्याची भीती दाखवून तुम्ही जो हा सत्तेचा बाजार उभा करत आहात आणि संविधानाची पायमल्ली करत आहात, संविधानाला संपवण्याचं काम करत आहात आणि हा महाराष्ट्र, उभा महाराष्ट्र उघड्या डोळ्याने पाहत आहे आणि सर्व समतेचे वारकरी तुम्ही तुमच्या बाजूने घेतलेले आहेत. फडणवीस, आज सर्वांगाने सत्ता तुमच्याकडे जरी असली आणि सत्तेपुढे शहाणपण जरी चालत नसलं आणि प्रशासकीय यंत्रणा जरी तुमच्या ताब्यात जरी असल्या, तुम्ही कोणाला संपवलं, कोणाला गप बसवलं, पार एकनाथ शिंदेपासून पार खूप मोठी यादी आहे, परंतु हे लोक तुमच्या विरोधात बंड करू शकत नाहीत. हे लोक तुमचे गुलाम झालेले आहेत. त्यामुळे कुणब्यांनो, मराठ्यांनो, आता तुमचा कोणीही नेता नाही. आता तुम्ही मराठे सुद्धा तुम्हीच आहात आणि कुणबी सुद्धा तुम्हीच आहात. तुमचा कोणी पुढारी नाही, कोणी सहानुभूतीदार नाही, कोणी मार्गदर्शक नाही. प्रत्येक जण तुमची मजाक मस्करी करणार आहे. कोणी तुम्हाला पाटील म्हणून हिनवेल, कोणी जमीनदार म्हणून हिनवेल, कोणी मोठा म्हणून हिनवेल, कोणी ताकदवर म्हणून हिनवेल. सारे सारे एकाच माळेचे मणी आहेत, लक्षात घ्या. सरकारकडे बोट दाखवत दाखवत जेव्हा विषय सर्वव्यापी झालेला तेव्हा उद्धवने दिल्लीकडे बोट दाखवलं. शरदाच्या चांदण्यात ओबीसी आणि मराठा वाद विकोपाला गेलेला आहे. पण मराठा एकटा मराठाच नाही तर तो कुणबी आहे हे मात्र चांदण्यात सुद्धा दिसलं नाही. कुणब्यांनो, तुमचा कोणीही नाही आणि दूध पुळाले तर ताक फुकून प्यावं लागतं. सारेच्या सारे देवेंद्राच्या वाटेचे वाटसरू आहेत. बुद्धांनी दिलेला मंत्र जपावा लागेल. आता तुम्हीच स्वयंप्रकाशित व्हा. तुमच्या प्रकाशाने दाही दिशा उजळू द्या. हाच मार्ग आता कुणब्यांना तारणार आहे आणि त्यासाठी मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहा. एकमेकांना साथ द्या. आता कोणीही तुमचा वाली नाही. रामकृष्ण हरी. जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.